कोणाच्या भरोशावर सोडून?
ते पोरं आणले
मै लेकरं लहान लहान आहे सर.
त्यांना फाशी.
त्यांना फाशीची सजा द्या लवकर. जसा महात्मा गेलाय ना, तसं त्यांचा बी मामू गेले, न्याय द्या.
त्याला सात आठ
मी कस काय माय, कस काय राहीन मी? माय, एवढ्या बाळाला कोण मागीन आता? माय, मामू गेला, मा बाळा बी पाला नाही ना.
ताई, काय वाद होता नेमका?
ताई, काय वाद होता नेमका?
सांग बेटा.
ताई, वाद काय होता नेमका?
वहिनी बोला वहिनी.
प्रेमाचं लग्न करत होता आमनं बस. त्याच्यानं झगडा करत ते आमच्या बरोबर. चार वर्ष झाले मी त्यांच्या घरी नाही होती.
म्हणजे त्या मुकेश दादावरती याच्या अगोदर टॉर्चर करत होते असं काही आरोप?
हा, घरी घरी मारत होते, दरवेळेस मारत होते.
घरी घरी मारत होते ते सर.
सांग.
कस काय लग्न करलं तू ना? आमची पोर बरोबर कस काय लग्न करलं तू ना? अरे, तुमची पोर तुम्हाला लागत होती तर का की गेलं तुम्ही तुमच्या पोरकडून तिचा हिरा?